मी सुनील चंद्रकांत सुळे, प्रभाग क्रमांक सातमधून अ अ, असून मला शिवसेनेतून शहाजीबापू पाटील यांनी अ, तिकीट दिले आहे.
काय विजन असणार तुमच्या प्रभागासाठी? तुमचं काम काय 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 काम करावं?
नियोजन आतापर्यंत कोणी केलं नाही, त्याच्यापेक्षा मोठं नियोजन आपण आखलेलं आहे. गोरगरिबांसाठी लढायचं आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपण पक्षाच्या एकनिष्ठ राहून काम करणार आहे.
मी शंकर दुधाळ. आज आमचे सहकारी मित्र सुनील चंद्रकांत सुळे यांनी सांगोला नगरपालिका प्रभाग सात अ मधून आज नगरसेवक या पदासाठी इच्छुक उमेदवारी अर्ज शिवसेना पक्षातून भरलेला आहे. या महाराष्ट्राचे कार्यतत्पर आणि कार्यक्षम मुख्य उप मुख्यमंत्री आणि सध्याचे या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री, कार्यतत्पर कार्यक्षम नेतृत्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आणि सांगोला तालुक्यामध्ये ज्या व्यक्तिमत्वानं खऱ्या अर्थानं विकासाचा डोंगर उभा केला ते सांगोला तालुक्याचे विकास पुरुष, पाणीदार, दमदार आमदार ॲडव्होकेट ॲडव्होकेट शहाजी बापू आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज खऱ्या अर्थानं सांगोला शहराचा कायापालट करण्यासाठी, इथं प्रस्थापितांना धडा शिकवून विस्थापितांचा इतिहास घडवण्यासाठी सुनील सुळे यांचा अर्ज आपण आज सांगोला प्रभाग क्रमांक सात मधून या ठिकाणी भरलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सर्वसामान्य दीन दलित, शोषित, पीडित आणि वंचित काम करण्याचं विजन घेऊन या ठिकाणी नगरपालिकेच्या रणांगणामध्ये आदरणीय आमचे प्रमुख नेते शहाजीबापूंचा आशीर्वाद, एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सांगोला शहराचा, सांगोलामधला प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीवरती कोणताही अन्याय अत्याचार होत असेल तर त्या ठिकाणी एका विशिष्ट पद्धतीनं त्या एका अवलिया विरोधात विशिष्ट पद्धतीनं उभा राहून त्या सामान्य व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही येणाऱ्या नगेला अर्ज भरलेला आहे. विचार आहे काय? विकास हा अजेंडा आणि सामान्य लोकांच्या लोकहिताचे प्रश्न मांडण्यासाठी या ठिकाणी आम्ही नगरपालिकेच्या रणांगणात उतरतोय. माझ्या समस्त सांगोला तालुक्यातील प्रभाग सात मधील सर्व एक विनम्रतेचं आव्हान आहे की खऱ्या अर्थानं इथून पाठीमागच्या कालावधीत ज्या गोष्टींसाठी तुम्हाला संघर्ष करावा लागला त्या गोष्टी जर तुम्हाला सहजरित्या मिळवायच्या असतील, त्या गोष्टींचा उपभोग जर तुम्हाला सहज करायचा असेल तर येणाऱ्या कालावधीमध्ये येणाऱ्या दोन तारखेच्या मतदानाच्या दिवशी तुमचे डोळे उघडे ठेवून येणाऱ्या पाच वर्षाचा विचार करून आमदार शहाजीबापू पाटील यांनी उमेदवारी दिलेला सुनील सुळे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या सांगोल्याचं विजन, या सांगोल्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
आपल्या जिल्ह्यातील व आपल्या तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी यस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.
आमच्या प्रयत्नाला तुम्ही नक्कीच चांगल्या पद्धतीनं सहकार्य कराल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि सहकार्य करावं अशी समस्त शिवसैनिकांच्या वतीनं, समस्त सुनील सुळे या समस्त टीमतर्फे मी तुम्हाला आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि एक विशेष बाब या ठिकाणी नमूद करतो की आमच्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या या ठिकाणी प्रस्थापितांना निवडून देण्यासाठी किंवा प्रस्थापितांना लढण्यासाठी कोणीही तिकीट देतं, प्रस्थापितांच्या पाठीमागं कुणीही लागतं, परंतु आम्ही विस्थापित असून सुद्धा आम्ही सगळं काही करू शकतो, आम्ही तरुणाई इतिहास घडवू शकतो. या गोष्टीवरती विश्वास ठेवून ॲडव्होकेट शहाजी बापूंनी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल बापूंचं, शिंदे साहेबांचं या ठिकाणी समस्त आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या दोन तारखेची आणि तीन तारखेची तयारी ही एकदम जयंत पद्धतीने आजपासून सुरू करतो अशी ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.